नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवरून वातावरण पेटलेलं असताना आगामी मुंबई महापालिकेचा महापौर महायुतीचाच होणार असा विश्वास उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केलाय व्यक्त. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर हा वाद थांबण्याचं नाव घेत नाहीये. धंगेकरांनी आज एक्सवर पोस्ट करत मोहोळांवर निशाणा साधला. मोहोळ पुण्याचे महापौर असताना जी गाडी वापरायची ती एका बिल्डरची होती असा आरोप धंगेकरांनी केलाय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीवरून राज्यातील वातावरण तापलेले असून काही महापालिकांमध्ये युती होईल की काही ठिकाणी युतीमधील घटक पक्ष स्वतंत्र लढतील. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंशी चर्चा करून निर्णय होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची स्पष्टोक्ती. शिरपूर दूध भेसळ प्रकरणात शिरपूर पोलीस व अन्न औषध प्रशासनाच्या संयुक्त कारवाई दरम्यान जवळपास 500हून अधिक लिटर दूध आलय फेकण्यात संबंधित दुकान मालकाचे आणखी ठिकाण असलेल्या गोडाऊन मधील दुधाची करण्यात आली तपासणी. मुक्ताईनगर तालुक्यातील कुर्हा ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच BC Mahajan यांनी गावामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत विविध उपक्रम राबवल्यामुळे महाराष्ट्राचे ग्रामरत्न सरपंच पुरस्काराचे मानकरी ठरले आहेत. 25 ऑक्टोबर रोजी लोणावळा pune येथे होणार सन्मान. राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ यांचा महाड नगर परिषदेवर धरणे प्रदर्शन. दिवाळी बोनस न मिळाल्याने कर्मचारी आक्रमक, आमच्या मागण्या पूर्ण करा, कर्मचारी संघटनेचा आक्रोश. दिवाळीत लाल परी ठरली बहिणींची साथीदार. बस स्थानकात उसळली मोठी गर्दी. ग्रामीण भागात बस सेवांच्या कमतरतेमुळे अडचणी, गर्दीमुळे खिडकीतून जागा मिळवण्याचा संघर्ष, बस फेऱ्यांची संख्या वाढवण्याची मागणी. म्हसवड येथील श्री सिद्धनाथ देवी जोगेश्वरी देवस्थानाच्या दीपाली पाडवा ते देव दिवाळी दरम्यान होणाऱ्या पारंपरिक शाही विवाह सोहळ्याचा शुभारंभ भक्तांच्या उपस्थितीत. दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर मंदिरात श्रींची घटस्थापना करून वधूवरास हळदी लावण्याचा कार्यक्रम संपन्न. जालन्यातील प्रियदर्शनी कॉलनीमध्ये अज्ञात दुचाकीस्वारांकडून व्यापाऱ्याला बेदम मारहाण, घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. सदर बाजार पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल, पुढील पोलीस तपास सुरू. मुक्ताईनगर तालुक्यातील धुळे पावरीवाडा येथे छायाचित्रकारांनी आदिवासी बांधवांसोबत केली दिवाळी साजरी. छायाचित्रकारांनी आदिवासी बांधवांना किराणा आणि फराळ व विद्यार्थ्यांना साहित्य असा अभिनव उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलाय. समृद्धी महामार्गावर पिस्तूल व जिवंत काडतुसांसह हिस्ट्री शीटरला अटक, बीबी पोलिसांची कारवाई. गुन्हेगार उत्तर प्रदेशातील असून शस्त्रांसह ट्रक व अन्य असा 10,28,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. पुण्याच्या वाघोली येथे दगडखाण कामगारांचा बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह आज 10व्या दिवशी पण सुरू. शासनाकडून केवळ आश्वासनं मिळत असून अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप. काल भर पावसात देखील आंदोलन. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली, परवाना रद्द केला तरी गौरी व कालिका कला केंद्रांवर रात्रभर छमछम सुरूच. प्रशासन कला केंद्र सील कधी करणार याकडे नागरिकांचं लक्ष.
50 खोके एकदम ओके हा नारा आला होता, तर आता दिवाळीनंतर सत्ताधारी आमदारांना एका ठेकेदाराने 21 डिफेंडर भेट दिल्यात. 21 आमदार कोण आणि भेट देणारा ठेकेदार कोण हा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप. सोयाबीनला रास्त हमीभावाप्रमाणे दर द्यावा, सरकारने सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू करावी, यासाठी सहकार उपनिबंधक कराड तालुका कार्यालयाच्या दारात शेतकरी कामगार पक्ष, बळीराजा शेतकरी संघटना व रासप यांनी संयुक्तपणे चटणी भाकर खाऊन सरकारचा व व्यापाऱ्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय. पुण्याच्या वाघोली येथे रजिस्टर्ड असलेल्या ऑनलाईन शॉपिंग व रिटेल बिझनेस करणाऱ्या कंपनीचे इंस्टाग्रामवर बनावट अकाउंट काढून त्याद्वारे कंपनी मालक कर्मचाऱ्यांची बदनामी करणाऱ्यास वाघोली पोलिसांनी केली अटक. आरोपीकडून मोबाईल आणि कागदपत्र जप्त करण्यात आली आहे. दिवाळी गिफ्टच्या वादातून chandrapur आत एका तरुणाची हत्या, 6 आरोपींना तासाभरात स्थानिक गुन्हे शाखेने केली अटक. पुरावे नष्ट करण्याचा आरोपींनी केला होता प्रयत्न. chandrapur शहरातील लॉ कॉलेज परिसरातील घटना. सोयाबीन काढण्याच्या कारणावरून महिलांना मारहाण. तुळजापूर शहरात कमी जास्त सोयाबीन काढण्याच्या कारणावरून महिलांना मारहाण करण्यात आली आहे. मारहाण करणाऱ्या 2 महिलांवर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रविवारी दिनांक 26 रोजी फलटण शहरासह तालुक्यात शेकडो कोटींच्या विविध विकास कामांचे लोकार्पण करण्यात येणार आहे. उद्घाटन व भूमिपूजन समारंभाचे आयोजन केल्याची माहिती माजी खासदार रणजित सिंग नाईक निंबाळकर यांनी दिली आहे. यावेळी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फलटणमध्ये सभेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार रवी राणा यांच्या हस्ते भाऊबीज निमित्त लाडक्या बहिणीला ई रिक्षाची अनोखी भेट. बडनेरा मतदारसंघातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी ई रिक्षांच्या माध्यमातून रोजगाराची दिवाळी साजरी करण्यात आली आहे. बीडमधील ओबीसी मोर्चामध्ये ज्येष्ठ नेते छगन भुजबळांनी धनंजय मुंडे हेच गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार असल्याचा उल्लेख केल्यानंतर चर्चेला उधाण आलंय. त्यानंतर करुणा मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांची मीच वैचारिक वारसदार असल्याचा पुनरुच्चार केलाय. शक्तीपीठ महामार्गावरून राजू शेट्टींचा सरकारवर हल्लाबोल. शक्तीपीठ महामार्गाचा विषय बाजूला ठेवून राज्यातील गंभीर प्रश्नांकडे लक्ष द्यावं असा सरकारला टोला. रामनगरमध्ये मित्रांमधील वादातून युवकाचा खून, 2 मित्रांनी मिळून एका मित्राचा चाकूने भोसकून केली हत्या, आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. nandurbar बस आगारात 10 इलेक्ट्रॉनिक बस दाखल. सदर इलेक्ट्रिक बस धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर येथे धावणार असून या इलेक्ट्रॉनिक बसला सध्या nandurbar बस आगारात असून काही दिवसात सर्व बसेसची अंडर ट्रायल चाचणी घेतली जाणार आहे. Andhra Pradesh आत मोठी दुर्घटना, 40 प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या खासगी बसला भीषण आग, मोटरसायकलची धडक लागल्याने झाला अपघात, 20 जणांच्या मृत्यूची भीती, पंतप्रधानांकडून मदतीची घोषणा.